माझा राम असणारा दुर्धर अशा प्रकारचा आहे, दुर्धर बाण आहे, कठीण असणारा राम आहे. एका बाणामध्ये असणारा समुद्राचं शोषण करू शकतो, एका बाणामध्ये असणारा रावणाला त्या ठिकाणी यम असणारा पाठवू शकतो. परंतु माझे राम असणारे का आले नाही, कशामुळे आले, का उशीर झाला, अशा प्रकारचा असणारा अनेक असणार काहूर असणारा सीता मातेच्या मनामध्ये येऊ लागलेला आहे.
त्याही दोघी कधी दृष्टी येन सांगवे दुःख कोटी, म्हणून सुचली मौन दृष्टी सज्ञान मोठी राममुद्रा.
या ठिकाणी असणारी मुद्रा आहे, परंतु असणारी बोलत नाही. असली तरी या ठिकाणी मला काही सांगू शकत नाही. माझे पती असणारे कुठे आहेत अशा प्रकारचं काहीच असणार गुन्हे त्या ठिकाणी असणारी ती अंगठी सांगू शकत नाही, का सांगत नाही? अशा प्रकारचं असणार सीते मातेच्या मनामध्ये एक एक विचार त्या ठिकाणी येऊ लागलेला आहे.
श्रीराम गेला पर लोकता, मौन रुद्रा मौन मुद्रा सांगे वार्ता, तो तरी येथे स्वस्थ असता, मज सोडविता निमिषाते.
हे मुद्रिके या ठिकाणी असणाऱ्या मुद्रिकेला त्या ठिकाणी असणारा संवाद असणारी सीता माता करू लागलेली. माझे जर रामपती जर या ठिकाणी असते तर मला सोडण्यासाठी असणारे या ठिकाणी आले असते. का येत नाही, का येत नाही, मुद्रा या ठिकाणी का बोलत नाही, माझ्या रामाचं बरं वाईट तर नाही झालं, अशा प्रकारचे विचार सीता मातेच्या मनामध्ये येऊ लागलेले आहेत.
श्रीरामाचा एक एक बाण करीन त्रैलोक्याचे कंदन, त्यापुढे कायसे दशानन गेला त्यजून परलोका.
माझी राम असणारी इतकी शूर आहे की एका बाणामध्ये असणारा त्रिलोक्य स्वर्ग मुक्ती आणि पाताळ या ठिकाणी असणारा सर्वांचा नाश करू शकतात. परंतु माझ्या रामाचं काही झालं बरं वाईट झालं नाही. काय माझ्या रामाला झालं का मला या ठिकाणी असणारं सोडण्यासाठी येत नाही. माझ्या असं ही अंगठी सुद्धा मला रामाबद्दल असणारं काही गुह्य सांगत नाही, का बोलत नाही, का नाही, अशा प्रकारचे त्या ठिकाणी सीता माते त्या ठिकाणी असणाऱ्या अंगठीजवळ गुह्य बोलू लागलेले आहे.
सखा जळरम्या लक्ष्मण तेने शोभल रघुनंदन, मज उदय सांडना गेले दोघे जण परलोका.
माझा असणारा दीर त्या ठिकाणी असणारा लक्ष्मण मी त्या ठिकाणी वाईट शब्दाने माझ्या लक्ष्मणाला बोलले म्हणून का माझ्यावर असणारे माझे पती असणारे प्रभू रामचंद्र या ठिकाणी माझ्यावर रागवले की काय? असणारे की असणारे ते परलोकाला गेले की काय? का येत नाही? का या ठिकाणी मला सोडवण्यासाठी येत नाही? आणखी तू का बोलत नाही, का बोलत नाहीस, अशा प्रकारचं त्या ठिकाणी म्हणू लागले सीता.
मुद्रिके सांग सख्या गोष्टी मज रावण हरल्या पाठी, दोघे येऊन पंचवटी अति संकटी काय केले.
माझे रामा असणारे त्या ठिकाणी असणारे हरणाच्या पाठीमागे लागले. असणाऱ्या झोपडीमध्ये मी एक होती, ते वेळेस असणाऱ्या रावणाने माझं हरण केलं. हरण केल्याच्या नंतर मी त्या झोपडीमध्ये परत राम आल्याच्या नंतर, लक्ष्मण आल्याच्या नंतर त्या झोपडीकडे पाहिलं तर असणार काहीच दिसत नाही, मग सीता दिसत नाही. म्हणून का माझ्या रामाला लक्ष्मणाला दुःख झालं की काय?
मुद्रिका न देई प्रती वचन तुझ्या मौनाचे कारण, माझे निरे दोघे जण राम लक्ष्मण निमाले.
नक्की माझे राम आणि लक्ष्मण नक्कीच निमाले. ते मला सोडून असणारे राम आणि लक्ष्मण गेले, का येत नाही? हे अंगठे तू का मौन धरलेला आहे? माझ्याबरोबर तू का बोलत नाही? ज्या अर्थी तू मला बोलत नाही त्या अर्थी तू असणारे माझे पती असणारे राम नक्कीच या जगतामध्ये नाही, असं त्या ठिकाणी सीता म्हणू लागली.
किंवा दोघे प्याले दोघे विष घेऊन निमाले, माझे निशोके मूर्छित झाले, मूर्छेत गेले प्राण त्यांचे.
किंवा असणाऱ्या लोकांची लाज वाटते असेल, पतीला त्या ठिकाणी असणारं वाटलं असेल की राम असून धारी असून सुद्धा त्या ठिकाणी असणारं वाचू शकत नाही. माझ्या पत्नी असणारी पत्नी असणारी त्या ठिकाणी त्यांच्यापासून दूर जाते, त्याचा असणारा विरह झाला की काय, म्हणून त्या ठिकाणी राम आणि लक्ष्मण या ठिकाणी मला सोडवण्यासाठी का येत नाही, का येत नाही?
माझे दुःखे दुःख प्रबळा त्याला आहार फळमुळ जळा, दोघा भरोनिया तरळा प्राण तत्काळ सोडिले.
माझा असणारा रामाला विरह झाला असेल. रामाने त्या ठिकाणी असणार या ठिकाणी आता येता येत नाही. रामाने असणार दुःख आतमध्ये घेऊन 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 माझ्या असणाऱ्या दुःखामध्ये सहभागी होऊन असणारा प्राण त्यागला सर, अन्न त्याग केला, त्याच्यामुळे माझ्या रामाचा आणि लक्ष्मणाचा प्राण गेला की काय?
सीता सीता क्रंदनी, प्राण सांडिला दोघी जणी. नातरी मागता पाणी पाणी, ताना फुटणी निवाले.
पहा, माझा असणारे राम असणारे सीता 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 म्हणत असताना त्या ठिकाणी त्यांनी असणारा प्राण सोडला की काय, म्हणून तर त्या ठिकाणी त्यांना पश्चाताप झाला आणि पश्चातापामध्ये असणारा प्राण सोडून गेले की काय? कशामुळे राम आणि या ठिकाणी माझ्याकडे येत नाही? ही अंगठी सुद्धा मला काहीच असणारे गोष्ट का सांगत नाही?
मदन देखत पडा कुटी, दोघे झाले कडे लोटी. आतवा शस्त्रे घातली पोटी, केला कंठी गळफासा.
पहा, माझ्या रामाने असणाऱ्या पंचवटीला असणाऱ्या झोपडीमध्ये पाहिल्याच्या नंतर का त्याच्यामुळे असणारा रामाने असणारा प्राण एक त्याला की काय, की असणारा कडे लोट केला की काय, अशा प्रकारचे अनेक विचार असणारे किंवा असणाऱ्या माझ्या रामाने असणारी गळफास घेऊन त्या ठिकाणी आपला आत्मदेह त्या ठिकाणी त्यागला की काय? काय केलं माझ्या रामाने? काय येत नाही माझे राम?
पर्वताकडे प्रचंड तोंडी, दोघी घातल्या मुरकुंडी. ते ते वाळणी झाले खरवडी, दुःख निर्वडी निवाले.
पहा, माझा असणारा विरह झाल्याच्या नंतर माझ्या रामाला त्या ठिकाणी असणारा सहन न झाल्यामुळे असणारा कडे लोट गेला की क्या असणाऱ्या माझ्या रामाने असणारा प्राणाचा त्याग केला की काय? का म्हणून माझे राम माझ्याकडे येत नाही?
ते तव वीर दोघे निरडे, शूळ शार्दूल ते पुढे. अथवा रावणे केले पुढे, चळणी रोकडे मारिले.
माझे असणारे राम आणि लक्ष्मण असणारे, जसे असणारे वाघ असणारे, सिंह असणारे, अशा प्रकारचे असणारे कठीण आहे, दुर्धर बाण आहे. किंवा असणाऱ्या रावणाने असणारा काही घात केला की काय? रावणाने रामाला असणारा रामावर असणाऱ्या लक्ष्मणावर असणारा आघात करून त्यांना त्या ठिकाणी संपवलं की काय, म्हणून तर येत नसतील. चला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. यानंतर वाचक.